माढा तालुक्यातील अकोले बुद्रुक येथे नवीन ग्रामपंचायतीच्या इमारतीचे भूमिपूजन व पाणी साठवणूक तलावाचे पूजनाचा कार्यक्रम झाला. या प्रसंगी माढा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी पक्षाचे लोकप्रिय खासदार माननीय धैर्यशील मोहिते पाटील यांचे अकोले बुद्रुक या गावामध्ये दुपारी एक वाजता आगमन होताच गावातील सर्व गावकऱ्यांनी त्यांचे फटाक्याची आतषबाजी करून जंगी असे स्वागत केले. नंतर खासदार साहेब हे याच गावातील पाणी साठवण तलावाच्या पूजनासाठी गेले व त्यांनी पाणी पूजन केले. तसेच या प्रसंगी गावातील ग्रामपंचायतीचे नेते व गावातील नेते माननीय निवृत्ती सुर्वे हे हजर होते. तसेच या प्रसंगी माढा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब पाटील हे हजर होते. तसेच तालुक्याचे राष्ट्रवादीचे नेते माननीय भारत आबा शिंदे हेही हजर होते. तसेच भारत नाना पाटील, तसेच शेतकरी संघटनेचे नेते संजय पाटील घाटणेकर, तसेच परिती येथील ग्रामपंचायतीचे सरपंच माननीय पिंटू पाटील इत्यादीसह असंख्य गावातील अनेक राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते व असंख्य शेतकरी यावेळी हजर होते. तसेच या अकोले बुद्रुक या गावातील पाणी साठवणुकीच्या तलावासाठी गेले वीस वर्षे गावातील शेतकरी हे संघर्ष करीत होते व त्यासाठी तालुक्यातील नेतेही काही संघर्ष करीत होते, परंतु त्याला अद्यापर्यंत यश आलेले नव्हते. त्यामुळे या पाणी साठवणुकीच्या तलावाचे पूजन झाल्यामुळे आता शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण व्यक्त होत आहे. कारण हा पाणी साठवणुकीचा तलाव झाल्यामुळे म्हणजे जवळजवळ एक किलोमीटर लांबीपर्यंत लांब असा लांबलेला आहे. त्यामुळे या तलावामध्ये मुबलक असे पाणी साठवणूक झालेले असल्यामुळे शेतकरी अतिशय आनंदित आहेत. या पाणी पूजनाच्या कार्यक्रमानंतर गावातील ग्रामपंचायतीच्या नवीन इमारतीच्या जागेचे भूमिपूजन माननीय खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या हस्ते झाले. त्यावेळी त्यांनी या झालेल्या दोन्ही कार्यक्रमासाठी त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
फटाके उडवणारे थोडस फटाकडे थांबवत आपण उडवण्याचा.
आता पेटवलंय मी.
आज या ठिकाणी अकोले गावामध्ये नूतन ग्रामपंचायत कार्यालयाचा उद्घाटन सोहळा आणि साठवण तलावाचा पाणीपूजनाचा कार्यक्रम सोहळा ज्यांच्या शुभहस्ते संपन्न होतो ते म्हणजे माढा लोकसभेचे विद्यमान खासदार सन्माननीय धैर्यशीलजी भैया मोहिते पाटील साहेब आणि ज्यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा कार्यक्रम सोहळा संपन्न होतोय ते म्हणजे माढा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पार्टीचे तालुका अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट बाळासाहेबजी पाटील साहेब आणि विचार मंचावरती उपस्थित असणारे सन्माननीय भारतजी आबा शिंदे साहेब, सन्माननीय संजयजी पाटील घाटणेकर साहेब, सन्माननीय भारतजी नाना पाटील साहेब, सन्माननीय बाळासाहेबजी तात्या ढवळे पाटील, सन्माननीय पोपटजी तात्या अनपट साहेब, सन्माननीय माणिकजी अण्णा लांडे साहेब, सन्माननीय पिंटूभैया पाटील साहेब, राहुलजी पाटील साहेब, महादेवरावजी जगताप साहेब, सन्माननीय राजाभाऊजी खटके साहेब, सन्माननीय औदुंबरजी भाऊसाहेब देशमुख साहेब, त्याचबरोबर सन्माननीय बलभीम अप्पा लोंढे साहेब, त्याचबरोबर आजच्या या विचार मंचावरती उपस्थित असणारे सर्व मान्यवर मंडळी, सुभाषजी पाटील साहेब, त्याचबरोबर या गावच्या कर्तव्यदक्ष सरपंच द्रौपदीताई सुर्वे, सतीशाबा सुर्वे, त्याचबरोबर बशीरजी मुलानी आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य, विचार मंचावरती उपस्थित असणारे सन्माननीय सुभाषजी पाटील साहेब, किरणजी कदम साहेब.
बार्शीच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला या भागातला पाच सहा गावांचा सर्वे करायला सांगतो आणि फिजिबिलिटी होत असेल तर नक्कीच लगच्या लगेच त्याचं पत्र मी ऊर्जा मंत्र्यांना देण्याचं काम करतो आणि त्याचा पाठपुरावाही मी आणि अभिजित आबा करू असं मी ठामपणाने तुम्हाला सगळ्यांना सांगतो. रस्त्याचं जरा थोडे दिवस नाही, थोडे वर्ष थांबायला लागेल. ऐकून तर घ्या. काय आपल्याला गंडवलं, वोट चोरी झालेली आहे आणि अख्ख्या देशभर झालेली आहे आणि या वोट चोरीच्या माध्यमातून त्या पैशाची सरकारच्या आपल्या टॅक्सने भरलेल्या पैशाची एवढी खिरापत वाटलेली आहे की आता जवळजवळ दोन लाख कोटी कॉन्ट्रॅक्टर लोकांची देणी आहे राज्य शासन. आता एप्रिल महिन्यात डी पी डी सीची मिटिंग झाली, अजून निधी आलेला नाही जिल्ह्याला आणि जिल्ह्याला निधी आल्यावर तिथून वाटप होणार सगळ्यांना. एवढी वाईट परिस्थिती शासनाची आहे की पैसे द्यायला वेळ नाही. आता काही रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर लोक किंवा इरिगेशनचे काम करणारे कॉन्ट्रॅक्टर लोकांना भेटलं की ते सांगते पाच कोटीचं बिल आहे आणि निघाले किती, सात हजार आठ हजार असं महिन्याला त्यांची बिलं निघायला लागली. एका सब कॉन्ट्रॅक्टरने तुम्ही सगळ्यांनी बघितलेच, सांगली जिल्ह्यात आत्महत्या केली. शेतकऱ्यांवर जशी परिस्थिती आहे तशी कॉन्ट्रॅक्टर लोकांवर सुद्धा आली. उत्साहापोटी कॉन्ट्रॅक्ट घेतले सगळ्यांनी, लय पैसे मिळतात लय पैसे मिळतात. तर आज परिस्थिती अशी आहे की दुनियाचे कर्जबाजारी झालेले आहेत कॉन्ट्रॅक्टर लोक आणि ते कर्ज भरता भरता नाकेनऊ व्हायला लागले. तरी पण ज्या दिवशी निधीची सुरुवात होईल नक्कीच अकोल्याचं रस्त्याचं काम बसवण्याचं काम मी त्या ठिकाणी करीन असं तुम्हाला सगळ्यांना सांगेन. मगाशी घाटणेकर पाटलांनी सगळं सांगितलं की या तलावाचा इतिहास सांगितला, कसं झालं काय झालं.
भारताबांनी पण सांगितलं, आमचे तालुका अध्यक्ष पाटील साहेबांनी पण सांगितलं की कशा पद्धतीनं विशेषतः नॅशनल हायवेचा हा खालचा पट्टा जो आहे तो कायम वंचित कसा राहिला आणि मागं राहिला, प्रगतीपासून इतरांच्या बरोबरीने राहिला पाहिजे होता, तो पंचवीस तीस वर्ष मागं राहिला, प्रगती पंचवीस तीस मा वर्ष मागं गेली. ह्याच्यावरनं मला एक गोष्ट आठवली. आमचे राव आप्पा पैलवान निमगावचे, त्यांनी मला बसल्या बसल्या असं आप्पाला बसल्या बसल्या गोष्टी सांगायची सवय आहे. आणि माढा तालुक्यात फिरत असताना किंवा माढा विधानसभा मतदारसंघात फिरत असताना एक गोष्ट बघायला मिळाली आणि त्या गोष्टीला ते साम्य आहे. काय होतं, एक कुटुंब होतं आणि त्या नवरा बायकोला जुळी मुलं झाली, त्यात एक मुलगा आणि एक मुलगी झाली. मुलाचं नाव त्यांनी विकास ठेवलं आणि मुलीचं नाव योजना ठेवलं. दोघं एकाच वेळेस शाळेत घातली. दोघं शिकत शिकत म्हणजे शाळा दहावी झाली, बारावी झाली, ग्रॅज्युएशन झालं. मुलीला नोकरी लागली, मुलाला काही नोकरी लागली नाही. मुलीचं लग्न झालं, तिचा संसार व्यवस्थित चालायला लागला, ह्याला अजून नोकरी नाही, लग्न नाही. मुलीला मुलं झाली, खरं ही आहेतच. तसं तुमच्या तालुक्याचं झालेलं आहे माढा विधानसभा मतदारसंघाचा. योजना लय आल्या तर विकास आहे इथंच राहिला. मला सगळेजण म्हणत होते तुम्ही निवडून आल्यावर कसं करणार, काय करणार. साकारमाशी शंकरराव मोहिते पाटील साहेब, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांच्यापासून सगळ्यांपासून आम्हाला वारसा आहे जनसेवेचा. पद असो नसो दादांची एक शिकवण आहे, लोकांची कामं करत राहायची आणि सातत्याने माणसात राहायचं आणि माणसांची कामं करत राहायची. आणि आम्ही ते केलेलं आहे, एवढे वर्ष केलेलं आहे. आमच्या डी एन एत काही तर गुण आलेले आहेत ह्या सगळ्यांकडून. आणि मी अनेक वेळा सांगितलेलं आहे, सरकारी अधिकारी म्हणजे घोड्यासारखा आहे, त्याच्या अंगात बहात्तर घोडे असतात, त्याच्यावर मान टाकून बसणाऱ्याच्या अंगात त्र्याहत्तर घोड्या पाहिजे आणि त्या त्र्याहत्तर घोड्या आमच्या अंगात आहेत. कशी वटणीवर आणायची, काय आणायची, कुठं आणायची, चांगला असा कुठं अनुभव आलेला नाही अजूनपर्यंत की कोण अडकूनच ठेवलं. तसं अडकवली कोणतं औषध द्यायचं ते चांगलं मला कळतंय आणि ते मी दिलेली दोन तीन जणांना. आणि एक मोठं औषध देणार आहे आठ तारखेला, ती प्रेस घेऊन देणार आहे, असं काम लावणार आहे ते अख्खा महाराष्ट्र बघेल ती सगळं. आणि ते काम असं आहे की आपल्या उजनीचं पर्यटन विकासाचं काम आहे. मी पत्रव्यवहार केले तर अनेक संबंधित विभागाशी, त्याची मला उत्तरं मिळाली नाहीत. तर जे काय कार्यक्रम करायचे ते मी करत आलेलो आहे. आता शेवटचा टप्पा सुरुवात करणार आहे. जर कोणी जनतेची कामं अडवत आणि त्याचा परिणाम जनतेच्या विकासावरती, त्यांच्या उदरनिर्वाहावरती होणार असेल तर कदापि सहन करणार नाही कसल्याही परिस्थितीत. मग ते काय सुरुवातीच्या जे काही प्रेमाने जायचं आहे ते करेन, कायद्याने जायचं आहे ते करेन, नंतर मग माझ्या मागे जनता आहे ना, जनता माझ्याबरोबर येऊन काय कार्यक्रम करायचा आहे ते करेल. अजून एक गोष्ट बोलणार होतो पावसाच्या वातावरणामुळं, पण आज बोलत नाही. ज्यावेळेस मोठी सभा असेल कधी आपली, आता चालूच होईल. दोन व्यक्ती माझ्यावर बोललेत, एक विधानसभेत बोलले आणि त्यातलं अजून एक जण आमच्या तालुक्यात बोलले, आणि दोघांनी एकच गोष्ट सांगितली माझ्यावरती, माझ्यावरती एकच गोष्ट सांगितलेली, सेम, काय फरक नाही गोष्टीत. त्याचं उत्तर मी त्यावेळेस देतो जेव्हा आपण पाऊस असावा, नसला तरी पावसाची आठवण करून मी ते उदाहरण देईन. कारण का आत्ता इलेक्शन नाही, राजकारण इलेक्शनच्या वेळेस इलेक्शन, समाजकारणाच्या वेळेस समाजकारण, आत्ता राजकारण आणायचं नाही मला.